ज्या आजोबांनी नातवाचं लाडाने नाव ठेवलं, ज्याला अंगाखांद्यावर खेळवलं, त्याच अठरा वर्षाच्या नातवाची हत्या केली. आयुष कोमकरची विसर्जनाच्या आधी एक दिवस पुण्यात हत्या झाली आणि पुणे हादरलं. बंडू आंदेकर म्हणजे आयुष कोमकरचे आजोबा यांनीच ही हत्या केल्याचं आम्ही नाही तर त्याची आई म्हणतीये. माझ्या वडिलांनीच मुलाला मारलं, भले ते माझे वडील असतील पण माझ्या मुलाचा आज जीव गेलाय, त्यांना फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी आता आयुष कोमकरच्या आईने केली आहे. आयुषची आई म्हणते, वनराज आंदेकरांचा खून करण्यात आला आणि त्याचा आरोपी माझ्या पतींना म्हणजेच गणेश कोमकर यांना पकडण्यात आलं. पण तिने असंही सांगितलं की माझ्या पतींनी वनराज आंदेकरांच्या पार्थिवाची शपथ घेऊन सांगितलं की मी ही हत्या केली नाही, तरीही त्यांनी आम्हाला अडकवलं आणि माझे पती आता एक वर्ष कारागृहात आहेत. त्यांच्या मुलाचा बदला म्हणून त्यांनी माझ्या अठरा वर्षाच्या निष्पाप मुलाची हत्या केली. आयुष हा स्वतःच्या लहान भावाला घरी आणायला गेला होता. ते लोक बेसमेंटपर्यंत आले आणि लहान भावाच्या समोरच आयुषची हत्या करण्यात आली. बिचारा लहान भाऊ सैरभैर झाला, हात जोडून मदतीची याचना करू लागला. तेवढ्यातच इमारतीतील एक व्यक्ती आमच्या दारापाशी आला, तेव्हा मी प्रसाद बनवत होते आणि त्यावेळेला त्याने सांगितलं की इमारतीखाली काहीतरी घडलंय, तुम्ही लवकर चला. मी माझ्या मुलाला जेव्हा पाहिलं तेव्हा तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. मी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला पण त्याचं शरीर जड झालं होतं आणि श्वासही बंद झाला होता. एक आई म्हणून मी माझ्या मुलाला असं पाहणं हे सगळ्यात दुर्दैवी आहे. माझ्या मुलाच्या हत्येत फक्त माझे वडील बंडू आंदेकरच नाही तर पूर्ण आंदेकर कुटुंब म्हणजे माझी भाऊजय, माझी आई ही सहभागी असल्याचे गंभीर आरोप आता त्याच्या आईने केलेत. त्याच्यामुळे सगळ्यांना अटक करा आणि मुख्य म्हणजे बंडू आंदेकरांना सोडू नका, त्यांना आता अटक केली आहे, त्यांना फाशीची शिक्षा द्या. कारण की हे प्रकरण जर संपवायचं असेल तर बंडू आंदेकरांना फाशीची शिक्षा देणंच योग्य आहे. ते जर बाहेर आले तर परत हे टोळीयुद्ध सुरू होईल असंही ती म्हणाली. माझे वडील बंडू आंदेकर हे पहिल्यापासून हेच करत आलेत. राजकारण्यांशी असलेली सख्खी मैत्री, बक्कळ पैसा आणि स्वतःच्या परिसरात असलेली दहशत या तिन्हीच्या जोरावर त्यांनी पोलीस, वकील सगळं मॅनेज करून ठेवलंय आणि माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून ते मला अडकवतायत असेही तिने आरोप केले. वनराज आंदेकरांच्या खुनात माझ्या पतीचा तसाच माझाही काही सहभाग नाही. माझ्या घरात माझा मुलगा आहे, सोबत काही लहान मुलं आहेत, हे आता दरवाजापर्यंत येऊन पोहोचले, त्याच्यामुळे माझ्या वडिलांना सोडू नका, फाशीची शिक्षा द्या. जेव्हा लेक स्वतःच्या वडिलांच्या फाशीची मागणी करते तेव्हा हे प्रकरण किती गंभीर असेल हे आपल्याला लक्षात येते. पोलीस, वकील त्यांचं काम करतीलच, पण या सर्व प्रकरणात राज्यातील प्रमुख नेत्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. तेव्हाच बदले का बदला खून हे सर्व प्रकरण थांबेल.